रत्नभाषित ज्ञान अलंकार मंडित धर्मनीती कुशल प्रभाववंत व्यक्ती तत्व चिंतक ज्ञान सिंधू प्रातस्मरणीय उपाध्य कुलभूषण आचार्य प्रवर महंत श्री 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 घोटी.
चंदन गंध घ्या देवा, आनंद कंदा श्रीपते, दयेच्या सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो श्री.
श्री गोपाल कृष्ण महाराज की, श्री दत्ता.
नाशिक रोड जवळील कोटमगावच्या कन्हैया नगरीत सध्या भक्तिमय वातावरण निर्माण झालं असून श्रीमद महावाक्य निर्वचन निरूपण सोहळा मोठ्या उत्साहात सुरू आहे. गेल्या 16 दिवसांपासून हा पवित्र सोहळा सुरू असून यामध्ये कृष्णकथा, प्रवचन आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं परमश्रद्धेय आचार्य श्री पुजदेकर बाबा महानुभाव यांच्या पालखी मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. संत, साध्वी आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत ही मिरवणूक भक्तिरसात न्हावून निघाली होती. फुलांची उधळण, रांगोळी आणि जयघोषांच्या निनादात पालखीचं स्वागत करण्यात आलं.
भूषण दादा, तुम्ही जा ना तुम्ही. भूषण भाऊ, जा ना तुम्ही बी.
यावेळी बाबाजींची लाडूतुलाही उत्साहात करण्यात आली. या प्रसंगी शिवसेनेचे नेते दत्ता गायकवाड, पिंटू करमाळकर, राजू बोथरा, सुधाकर जाधव, हेमंत धात्रक आणि गावकरी मंडळी तसेच भक्त परिवार उपस्थित होता. हा सोहळा आयोजक प्रकाश घुगे आणि त्यांच्या परिवारानं आयोजित केला असून संपूर्ण महिनाभर कोटमगाव कन्हैया नगरी येथे धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. भाविकांसाठी प्रवचन, कृष्णकथा आणि भजन संध्यासारख्या भक्तिपूर्ण कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. सर्व भाविकांनी या सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले.
श्रीमद महावाक्य निर्वाचन सोहळा हा गेल्या 23 फेब्रुवारीपासून चालू झालेला आहे. पहिल्या दिवशी गावामधून तर कार्यक्रम स्थळापर्यंत मिरवणुकीनं कार्यक्रमाला सुरुवात झाली. आज तसा जर बघितला तर 15वा दिवस. गेले 15 दिवस रोज नवनवीन प्रोग्रामनी हा श्रीमद महावाक्य निर्वाचन सोहळा हा पुढे चालत आहे. एकूण 24 फेब्रुवारीपर्यंत, 24 मार्चपर्यंत हा प्रोग्राम चालणार आहे. आजचा हा प्रोग्रामचा अर्ध्यावरचा भाग म्हणायला हरकत नाही. 15वा दिवस असल्यामुळे उरलेले 15 दिवस ज्या पद्धतीनं मागचे प्रोग्राम चालत आले त्याच पद्धतीनं पुढेही पण चालणार आहे. पहिल्या दिवशी मिरवणूक झाली, दुसऱ्या दिवशी प्रवचन झालं, त्यानंतर रोज दुपारची 3 ते 4:30पर्यंत श्रीमद महावाक्य प्रवचन सोहळ्याचे थोरले प्रकरण पोथी चालू आहे आणि संध्याकाळी रोज प्रवचन चालू असतं. रोज सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत 24 तास महाप्रसाद या ठिकाणी ठेवलेला असतो. अनेक आमच्या कोटमगाव पंचक्रोशीतील आजूबाजूच्या सर्व गावं या सद्भक्तांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे आणि इथून पुढे घेणार आहेत. माझी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व संत परिवाराला व भक्त परिवाराला एकच विनंती आहे का ज्या पद्धतीनं आजपर्यंत आपण सगळे ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याच पद्धतीनं इथून पुढचे जे प्रोग्राम आहे ते याच्याही पेक्षा अजून सुंदर आहे. खरं तर म्हटलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदाच मोठी पोथी होत आहे आणि ह्या पोथीची उत्सुकता संपूर्ण नाशिक जिल्ह्याला चांगल्या पद्धतीनं असल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील पूर्ण कानाकोपऱ्यातील तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या साधू संतांचा दर्शनाचा लाभ जिल्ह्यातील सर्व लोक घेत आहे. त्याचप्रमाणे रोज वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळ्या स्थानांवरली देवपूजा असते, ती देवपूजा वंदन करण्यासाठी सुद्धा नाशिक जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक सद्भक्त या ठिकाणी येत आहे. मी या माध्यमातून एकच सांगेल का उरलेल्या पुढच्याही जे 15 दिवस बाकी आहे, त्या 15 दिवसात येणाऱ्या देवपूजा वंदना असेल, तसेच सर्व साधू संतांचे प्रवचन कीर्तन असतील, याचा सर्व जनतेने लाभ घ्यावा व ह्या 30 दिवस चालणाऱ्या महाप्रसादाचा सुद्धा सर्व सद्भक्तांनी लाभ घ्यावा, एवढंच सांगतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम.